जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवराय आपल्या खाजगी जीवनात, वर्तनात अत्यंत प्रामाणिक, निर्मळ, पवित्र आणि चारित्र्य संपन्न होते, तर सार्वजनिक जीवनात पराक्रमी लोकोत्तर पुरुष होते. त्यांनी आपल्या मावळ्यांमध्ये जागृती निर्माण केली आणि अनेक रणमैदान गाजवण्यासाठी त्यांना, पराक्रम गाजवण्यासाठी त्यांना उद्युक्त केले. इतिहासकार सरदेसाई म्हणतात की छत्रपती शिवरायांपेक्षा पराक्रम गाजवणारे, अनेक देश प्रदेश जिंकून त्यावर राज्य करणारे राजे होऊन गेले असतील, पण छत्रपती शिवरायांसारखा एक आदर्श, सर्व गुण संपन्न, चारित्र्य संपन्न हा राजा छत्रपती शिवरायच होते. परत ते म्हणतात की एखाद्याने जर प्रश्न केला की छत्रपती शिवरायांमधील एखादा दोष सांगा, तर आपल्याला निरुत्तर व्हावं लागेल. आज छत्रपती शिवरायांच्या अनुयायांनी अशाच पद्धतीने सर्व गुण संपन्न व चारित्र्य संपन्न असावे.